SANGLI Harbhat रोडवर असलेल्या एका सराफाला त्याच्या दुकानात काम करणाऱ्या बंगाली कामगारांकडे दिलेले 66 ग्रॅम वजनाचे आणि 5,94,000 रुपये किमतीचे सोन्याचे लगड लंपास करत फसवणूक केल्याची घटना निदर्शनास आली. सदर फसवणुकीची घटना ही दिनांक 3 मे 2025 रोजी घडली. या प्रकरणी राजेंद्र आबासाहेब भगत, वय 53, राहणार चिंतामणीनगर, SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या सुमंगल गोपाल घोष, वय 28, राहणार मध्य गुरुगुरिया, पश्चिम बंगाल याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील हरभट रोडवरील एका अपार्टमेंटमध्ये राजेंद्र भगत यांचे तन्वी चेन या नावाने सोन्याचे दुकान आहे. या दुकानात संशयित सुमंगल घोष हा सोने कारागीर म्हणून काम करतो. दिनांक 3 मे रोजी भगत यांनी घोष यांच्याकडे दुकानात ग्राहकांकडून दागिने करण्यासाठी मिळालेले 66 ग्रॅम वजनाचे सोन्याचे लगड दिले होते. विश्वासाने दिलेले 5,94,000चे लगड हे दागिने तयार न करता परस्पर अपहार करून फसवणूक केली. सदरची बाब निदर्शनास येताच भगत यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी त्यांच्या फिर्यादीवरून सोने कारागीर सुमंगल घोष याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. Bureau report, SBN Marathi, Sangli.